ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांचा कार्यकाळ पूर्ण होणार असून या आठवड्यात शुक्रवारी पावसाळी अधिवेशन पूर्ण होत असताना Ambadas Danve यांचा निरोप समारंभ पार पडला. तर या निवृत्तीनंतर राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या निरोप समारंभाच्या वेळी अनेक जणांची भाषणे या ठिकाणी झाली. त्यातच दानवे यांच्यात कौशल्य आणि अभ्यासू वृत्ती असल्याचं सांगत आणि दानवे भाजपच्या मुशीत तयार झालेले असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिंदेंना खुणावलं. तर विधान परिषदेच्या कठीण निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून आणण्यासाठी केलेल्या मदतीची आठवण करून देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना टाळी दिली. महायुतीतील या दोन पक्षांमध्ये त्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी स्पर्धा सुरू असताना Uddhav Thakrey यांनी दानवे यांना आता आपल्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीही नाहीये, पण तुम्ही निष्ठा दाखवत आपली उंची आणखी वाढवा, ती असं आवाहन करतानाच कुठेही जाऊ नका, इथेच थांबा अशी साद ठाकरे यांनी दानवेंना घातली आहे. तर गेली अडीच तीन वर्ष Ambadas Danve यांनी विधान परिषदेत विरोधी पक्षनेता म्हणून आपली कारकीर्द गाजवली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता नसल्यानं दानवे यांना अधिक महत्व प्राप्त झालं होतं. नागपूर आणि मुंबईतील गेल्या दोन्ही अधिवेशनात सभागृहात आणि विधान भवन परिसरात Ambadas Danve यांचाच आवाज सरकारच्या विरोधात घुमत होता. माध्यमांच्या केंद्रस्थानीही कायम दानवेच राहिलेत. तर शिवसेनेत पडलेली फूट ही खऱ्या अर्थानं कोणाच्या पथ्यावर पडली असेल तर ती Ambadas Danve यांच्या पथ्यावर. कारण विधान कारण विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर सुरुवातीची काही वर्ष दानवे बॅक बेंचरच्या भूमिकेत वावरले. तर आता त्यांचा विरोधी पक्ष नेते पदाचा कार्यकाळ संपतोय आणि आता दुसरीकडे Uddhav Thakrey यांना टेन्शन आल्याचं दिसतंय. कारण विधान परिषदेमध्ये अठ्याहत्तर सदस्य आहेत. सर्वाधिक सदस्य भाजपचे बावीस आहेत. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ सदस्य आहेत, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सात सदस्य आहेत. विरोधी पक्षात असलेल्या शिवसेना ठाकरे पक्षाकडे सात तर काँग्रेसकडे सात सदस्य आहेत. मात्र आता Ambadas Danve ऑगस्टमध्ये निवृत्त होत असल्यानं ठाकरेंच्या सदस्य संख्या सहा होणार आहे. त्यामुळे सात सदस्य असलेल्या काँग्रेसला विरोधी पक्षनेते पद मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षनेते पद हे काँग्रेसच्या पथ्यावर पडण्याचं चित्र सध्या तरी बघायला मिळत आहे. तर महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग झाल्यानंतर Uddhav Thakrey यांच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात Ambadas Danve यांना त्यांच्या अधिक जवळ जाण्याची संधी मिळाली. Ambadas Danve यांचं संघटन कौशल्य, आंदोलनातील अभिनय संकल्पना, परफेक्ट नियोजन यांची भुरळ Uddhav Thakrey यांना आधीच पडली होती. याचंच फळ म्हणून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याचा आणि त्याची जबाबदारी तेव्हा राज्यातील युती सरकारमध्ये मंत्री असलेल्या एकनाथ शिंदे, रामदास कदम यांच्यावर सोपवण्यात आली होती. पक्षप्रमुखांचा आदेश या दोन्ही नेत्यांनी शिरसावंद म्हणत Ambadas Danve यांच्यासाठी हात मोकळा सोडला आणि अगदी एमआयएमचीही मदत घेत त्यांना निवडून आणलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घाट घालून भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं गेलं.
अडीच वर्ष केंद्र आणि राज्यातील नेत्यांनी सबुरीचं धोरण स्वीकारलं, पण नंतर मात्र शिवसेनेला खिंडार पाडत अख्खा पक्षच फोडला. चाळीस आमदार घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हा अंबादास दानवे यांनाही गळ टाकण्यात आला होता, अशी चर्चा त्यावेळी तुफान होत होती. पण विधान परिषदेचा उर्वरित कालावधी आणि पक्ष फुटल्यानंतर आपल्याला मोठी संधी मिळू शकते हे अंबादास दानवे यांनी अचूक हेरलं होतं आणि ते Uddhav Thakrey यांच्या सोबत राहिले. पुढे त्यांना याचा कसा फायदा झाला हे सर्वश्रुत आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद ही अंबादास दानवे यांची मोठी उपलब्धी होती. जिल्हा पातळीवर काम करणारा एक सामान्य नेता आमदार थेट राज्य पातळीवरच्या नेत्यांच्या पंक्तीत जाऊन बसला. पक्षप्रमुखांसह सत्ताधारी नेते, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या रांगेत बसण्याचा मान दानवे यांना मिळाला. विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेते पदाच्या जबाबदारीचं भान ठेवत अंबादास दानवे यांनी स्वतःमध्ये कमालीचा बदल घडवून घेतला. अभ्यासपूर्ण भाषण, आक्रमक मांडणी, सत्ताधाऱ्यांवर तुटून पडण्याचं कसब आत्मसात करत दानवे यांनी Uddhav Thakrey यांनी केलेली त्यांची निवड सार्थ ठरवली. तर दानवे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भाजपापासून केली आहे. पंधरा वर्ष त्या पक्षात तयार झाल्यानंतर पक्षांतर्गत वादातून त्यांना बाहेर पडावं लागलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेचा स्वीकार करत शिवसेनेत दाखल झाल्यानंतर उपजिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभागृह नेता, जिल्हा प्रमुख, आमदार आणि त्यानंतर थेट विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदापर्यंत दानवे यांनी मजल मारली. बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा Uddhav Thakrey यांच्यासोबत काम करण्याची संधी दानवे यांना अधिक मिळाली. Uddhav Thakrey यांनी दानवे यांच्यातील गुण हेरले आणि त्यांना योग्य वेळी संधी देत पक्षही बळकट केला. जिल्ह्यात खैरे विरुद्ध दानवे या वादात ठाकरेंनी कायम आपलं वजन दानवेंच्याच पारड्यात टाकलं होतं. पक्ष फुटल्यानंतरही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मराठवाड्यात शिवसेनेला नव्यानं उभारी मिळवून देण्यात अंबादास दानवे यांनी महत्वाची भूमिका बजावली हे नाकारून चालणार नाही. तर लोकसभा, विधानसभा या निवडणुकीत ते पक्ष सोडणार, भाजप शिंदेच्या सेनेत जाणार अशा चर्चा अधूनमधून झाल्या, पण त्या फक्त चर्चाच ठरल्या. तर अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपल्यानंतर कुठले मोठे राजकीय बदल होतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.